तर मग नमस्कार मित्रांनो, आपण गेलो होतो भात लावायला भणग्या या ठिकाणी. आज एक बांगर म्हणजे सामाजिक कार्यकर्ते, म्हणजे आमच्या इकडं सामाजिक कार्यकर्ते म्हणून ओळखले जाणारे अजित बांगर यांच्याकडे गेलो होतो भात लावायला. आणि ते आधी आपल्या चॅनलवर नवीन आले असेल, चॅनल सबस्क्राईबर आणि लाईक करा. आणि असं भरपूर असा पाऊस आहे ना, भणगा म्हणला का वारा, पाऊस, ढग, आभाळ भरपूर असं म्हणजे इकडं भरपूर प्रमाणात येतं. आणि आपण ते सामाजिक कार्यकर्ते अजित बांगर यांची थोडी मुलाखत करणार आहेत. त्यांनी व बन गेला व कसं पावसाचं वातावरण असते, कारण आपण भरपूर गाठून गेलोय. आता आपण त्याच्या संग चार बोलणार आहे जरा. तुम्ही पाहू शकतात आमच्या भागातले सामाजिक कार्यकर्ते अजित बांगर हे भेटलेत आणि त्यांना भरपूर अशी आजला माणसं बघा. आणि तिला विचार बघा, माणसं कुठून आणली हो कार्यकर्ते?
खडकवाडी आणि खडकुंबी.
खडकवाडी या ठिकाणी आणि खडकुंबे या दोन गावातली माणसं आणलीत. तुम्ही कशावरती आणलेत बुवा? पैशावरती काही साखर, तेल?
नाही, इकडं म्हणजे आदिवासी भागामध्ये पद्धत आहे, जे पाहिजे समजा साखर, तेल, शेंगदाणे, म्हणजे जी वस्तू पाहिजे ती वस्तुरूपी हे घेत असतात लोक. अशा पद्धतीचं. पण अजून त्यांचं काय तर त्यांच्या याच्यावर सगळं अवलंबून. तर आजचा दुसरा दिवस आहे, माझ्याकडे माणसं येतात कामाला, ते जसं मागतील ते ते आपण देणार त्यांना.
भरपूर असे माणसं आलेले आहेत. आणि इकडं बुवा तुमच्या शेताचं नाव वगैरे काही बुवा? इकडं भरपूर थंडी वगैरे वाटते.
भनगा, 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 आमच्या शेताचं नाव भनगे. तर भनग्यामध्ये आता तुम्ही पाहिलं असेल का, मगाशी पाऊस नव्हता, ऊन होता, तो अचानक पाऊस आला, तर जोराचा पाऊस होता चालू.
पाहू शकता अशा प्रकारे त्यांनी मुलाखत दिल्याबद्दल सामाजिक कार्यकर्ते अजित बांगर यांचे मनापासून धन्यवाद करतो. चला मग मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Sagan lande या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.
पिवळ्या लुगड्याची, हिरव्या लुगड्याची मैना, पिवळ्या लुगड्याची. काय ग? मैना पिवळ्या लुगड्याची, हिरव्या लुगड्याची मैना, पिवळ्या लुगड्याची. हिरव्या लुगड्याची मैना, पिवळ्या लुगड्याची, हिरव्या लुगड्याची मैना, पिवळ्या लुगड्याची. हिरव्या लुगड्याची मैना, पिवळ्या लुगड्याची, हिरव्या लुगड्याची मैना, पिवळ्या लुगड्याची. नाकाला नथनी घड रे मेवण्या, ऊस माझ्या मनाची. नाकाला नथनी घड रे मेवण्या, ऊस माझ्या मनाची. नाकाला नथनी घड रे मेवण्या उच माझ्या मनाची. नाकाला नथनी घाल रे मेवण्या उच माझ्या मनाची.
नाकाला नथनी घाल रे मेवण्या उच माझ्या मनाची. नाकाला नथनी घाल रे मेवण्या उच माझ्या मनाची.
नाकाला नथनी घाल रे मेवण्या उच माझ्या मनाची. नाकाला नथनी घाल रे मेवण्या उच माझ्या मनाची.
हिरव्या लुगड्याची मैना पिवळ्या लुगड्याची.
कसं काढू बाई?
हिरव्या मैना पिवळ्या लुगड्याची.
बरोबर दोरीवर धरायला लागत हिरव्या लुगड्याची मैना पिवळ्या लुगड्याची. हिरव्या लुगड्याची मैना पिवळ्या लुगड्याची.
हिरव्या लुगड्याची मैना पिवळ्या लुगड्याची. हिरव्या लुगड्याची मैना पिवळ्या लुगड्याची.
हिरव्या लुगड्याची मैना पिवळ्या लुगड्याची.
लावले काय नाही हिराळे हिराळे तो.
मैना पिवळ्या लुगड्याची.
गळ्याला गंठण घाल रे मेवण्या उच माझ्या मनाची. गळ्याला गंठण घाल रे मेवण्या उच माझ्या मनाची.
हिराळे हिराळा.
मेवण्या उच माझ्या मनाची.
तो मेलेला वाटतं.
कट झालेले वाटते.
गळ्याला गंठण घाल रे मेवण्या उच माझ्या मनाची.
बघू द्या बघ मला.
गंठण घाल रे मेवण्या उच माझ्या
नाही नाही, तो गाळात गेलाय.
गेलाय तो.
मेलाय मेलाय.
मनाची.
कट झाला तो.
गळ्याला गंठण घाल रे मेवण्या उच माझ्या मनाची.
तिथं लावून जाऊ काय?
गळ्याला गंठण घाल रे मेवण्या उच माझ्या मनाची. गळ्याला गंठण घाल रे मेवण्या उच माझ्या मनाची.
हिरव्या लुगड्याची मैना पिवळ्या लुगड्याची. हिरव्या लुगड्याची मैना पिवळ्या लुगड्याची.
हिरव्या लुगड्याची मैना पिवळ्या लुगड्याची. हिरव्या लुगड्याची मैना पिवळ्या लुगड्याची.
पिवळ्या लुगड्याची. हिरव्या लुगड्याची मैना पिवळ्या लुगड्याची.
हिरव्या लुगड्याची मैना पिवळ्या लुगड्याची.
ओ तिकडे म्हणा ना जरा, तिकडे आवाज नाही काय तुम्हाला?
हिरव्या लुगड्याची मैना पिवळ्या लुगड्याची.
गाणं म्हणा ना या.
दंडाला याळा गड रे मेवण्या उच माझ्या मनाची. दंडाला याळा गड रे मेवण्या उच माझ्या मनाची.
गंधाला याळा घाल रे मेवण्या उच माझ्या मनाची. गंधाला याळा घाल रे मेवण्या उच माझ्या मनाची.
दंडाला याळा गड रे
उच माझ्या मनाची, दंडाला याळा गडरे मेवण्या, उच माझ्या मनाची. दंडाला याळा गडरे मेवण्या, उच माझ्या मनाची. हिरव्या लुगाड्याची मैना पिवळ्या लुगाड्याची, हिरव्या लुगाड्याची मैना, पिवळ्या लुगाड्याची. हिरव्या लुगाड्याची मैना पिवळ्या लुगाड्याची. हिरव्या लुगाड्याची मैना, पिवळ्या लुगाड्याची. हिरव्या लुगाड्याची मैना, उच माझ्या मनाची. आता वाट दे रे मेवण्या, उच माझ्या मनाची.
चैत्र उन्हाळा ताण लागली, बाराच्या गाडीची बेल वाजली. चैत्र उन्हाळा ताण लागली,
बाराच्या गाडीची बेल वाजली.
मला एकदम लागत. मग डॉक्टरनं सांगितलं तुझ्या गाणी म्हणू नको.
बाराच्या गाडीची बेल वाजली.
चैत्र उन्हाळा ताण लागली, बाराच्या गाडीची बेल वाजली. चैत्र उन्हाळा ताण लागली, त्या गाडीची बेल वाजली. ये ग आई ये, चावंडाबाई ये, झाले म्हातारी मला दर्शनाला ने. ये ग आई ये, चावंडाबाई ये, झाले म्हातारी मला दर्शनाला ने.
झाले म्हातारी मला दर्शनाला ने.
सगळं जीव सगळ्या मायातच ना.
म्हातारी मला दर्शनाला ने.
ये ग आई ये, चावंडाबाई ये, झाले म्हातारी मला दर्शनाला ने. ये ग आई ये, चावंडाबाई ये, झाले म्हातारी मला दर्शनाला ने. चैत्र उन्हाळा तान लागली, बाराच्या गाडीची बेल वाजली. चैत्र उन्हाळा तान लागली, बाराच्या गाडीची बेल वाजली.
चैत्र उन्हाळा तान लागली, बाराच्या गाडीची बेल वाजली.
चैत्र उन्हाळा तान लागली, बाराच्या गाडीची बेल वाजली. चैत्र उन्हाळा तान लागली, बाराच्या गाडीची बेल वाजली. लोकं कुठे का गेली?
मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे भात लावणी व मोठ्या प्रमाणात चाललेली आहे. आणि हे आहेत अजित बांगर, हे सामाजिक कार्यकर्ते, त्यांची मुलाखत घेणार आहेत आपण. त्याआधी बघा भात लावायचं लावणी चालू आहे. तुम्ही बघू शकता आज शेतावरती आल्यानंतर लोक भाजी वगैरे हे तर बघा. ओ, दाखवा बरं ती भाजी कसली.
ही भाजी.
हां.
कोरडूची भाजी.
ही बघा, ह्या ताईंनी एवढी कुडूची भाजी तोडलेली बघा. आणि अशा प्रकारे शेतावरती अनेक भाज्यांचं आपल्याला हे रानामध्ये भेटतात. आणि आवणीला आल्यानंतर आपल्या शेतावर भाजी भेटली आणि ती आता घरी घेऊन जाणार का तुम्ही आता?
हा, घरी बनवायला नाही.
बनवायला. कुठल्या तुमचा गाव बिव?
आमचं गाव खडकुंबी.
खडकुंबेच्या त्या. आणि इकडं आलो त्या आवायला. आणि ते तुमच्या इकडे भाजी नाही?
आमच्याकडे पण आहे, पण ती भेटत नाही अशी कुठेतरी गेले भेटत.
म्हणजे त्यांच्या इकडं भेटत नाही असं, म्हणजे कुठंतरी थोडीफार भेटते. इकडे म्हणजे कुडूची भाजी भरपूर प्रमाणात असते. आणि किती सगळी टोटल माणसं किती आहेत तुमची?
आमची?
हां.
टोटल माणसं आहेत 10-11.
म्हणजे 10 नाही, म्हणजे सगळी लोक किती आहे भात लावायला?
भात लावायला 10-12 असेल.
म्हणजे 10-12 माणसं आहेत भात लावायला. हे बघा, तुम्ही पाहू शकता हे बघा. बाकीची यांच्या गावची 10-12 आहेत. आणि बाकीची माणसं कुठल्यात?
बाकीची?
हां.
सगळी 27 माणसं सगळी वावर.
हां.
वावरात 27 माणसं सगळी.
27 माणसं आहेत ना?
हा.
आणि मग बाकीची तुमची 10-12 आणि बाकी कुठल्यात?
बाकी नाही सांगता येणार.
बाकीची तिथले शेजारच्याच गावची, खडकुंबेची निम्यात आणि निम्मी खडकवाडीच्यात. अशा प्रकारे दोन गावची माणसं आलेली आहेत.